आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. एम्स नागपूर आणि महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ यांनी एकत्रितपणे आदिवासी आरोग्य संशोधनाला गती देण्यासाठी एक महत्त्वपूर्ण सामंजस्य करार केला आहे. या करारामुळे आदिवासी समाजातील आरोग्यविषयक समस्या, त्यांचे निराकरण तसंच संशोधनाच्या क्षेत्रात सहकार्य आणि नवीन तंत्रज्ञानाच्या वापरास प्रोत्साहन मिळणार आहे. एम्स नागपूरचे कार्यकारी संचालक डॉक्टर प्रशांत जोशी आणि महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिकच्या कुलगुरू लेफ्टनंट जनरल माधुरी कानिटकर या दोन्ही संस्थांच्या प्रमुखांनी अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या सामंजस्य करारावर स्वाक्षऱ्या केल्या. धरमवीर मीना यांनी आज मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक म्हणून पदभार स्वीकारला. ते एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या बॅचचे Indian Railway Service of Signal इंजिनियर्सचे अधिकारी आहेत. मध्य रेल्वेच्या महाव्यवस्थापक पदाचा कार्यभार स्वीकारण्यापूर्वी ते मध्य रेल्वेमध्ये प्रमुख मुख्य सिग्नल आणि दूरसंचार अभियंता म्हणून कार्यरत होते. केंद्र शासनामार्फत देशातील दहा जिल्ह्यात पोषण इनोव्हेशन आणि कौशल्य विकास केंद्र सुरू केलं जात असून त्यात महाराष्ट्रातून फक्त गडचिरोली जिल्ह्याची निवड केल्याचा आम्हाला अभिमान आहे. या केंद्राच्या माध्यमातून उल्लेखनीय कामगिरी करून दाखवत गडचिरोली जिल्हा गर्भवती आणि स्तनदा माता आणि किशोरवयीन बालकांच्या आरोग्य आणि पोषण क्षेत्रात महाराष्ट्रात दिशादर्शक ठरेल असा विश्वास महिला आणि बालविकास मंत्री आदिती वरदा तुनील सुनील तटकरे यांनी आज व्यक्त केला. दक्षिणायन आणि हम भारत के लोग नागपूर या अभियानाच्या वतीनं उद्या लक्ष्मीनगरातील सायंटिफिक सभागृहात सायंकाळी साडेपाच वाजता मुक्त पत्रकार आणि वक्ते निरंजन टकले यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं आहे. सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत वानखेडे हे या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असतील. नागपूर शहरात पोळा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तान्हा पोळा भरवण्याची परंपरा वर्षानुवर्ष सुरू आहे. यंदा लाकडी बैलांच्या अर्थात तान्हा पोळ्यास दोनशे पस्तीस वर्ष पूर्ण होत आहेत. भारत हा कृषीप्रधान देश असून भारतात सर्वत्र पोळा बैलांचा सण म्हणून साजरा केला जातो. पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे तान्हा पोळा या दिवशी लहान मुलं लाकडी बैलांचा पोळा साजरा करतात. विदर्भ वगळता कुठेच हा पोळा साजरा केला जात नाही. सन सतराशे एकोणनव्वदमध्ये दुसरे श्रीमंत राजे रघुजी महाराज भोसले यांनी हा उत्सव सुरू केला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.